जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ताच पार पडलेल्या मोजे वडगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलभाई पाटील यांच्या मथुरची काही कारणास हार झाली होती. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे व मथुरचा पैरा नक्की कोणासोबत असणार आहे याच्यावर आपण खात्रीशीर व्हिडिओ घेऊन आलो आहोत. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, येत्या 19 जानेवारीला मोजे कटफळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे भव्य दिव्य कटफळ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या कटफळ केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या कटफळ केसरी मैदानामध्ये मथुर पाहणार, मग मथुरचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असणारच. तर मित्रांनो, 19 तारखेच्या कटफळ मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलदादा पाटील यांच्या मथुरचा पैरा हा सातारा एक्सप्रेस बलमासोबत असणार आहे. तर मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा व मथुर ही जोडी कटफळ केसरी मैदानासाठी सज्ज आलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर व्हिडिओ घेऊन.